काल उद्धव ठाकरे यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला. हा उद्धव ठाकरे हे राष्ट्रीय नेते आहेत, राष्ट्रीय राजकारणामध्ये याची पडसाद उमटतात. माझं स्पष्ट मत आहे की झेड सिक्युरिटी असलेल्या माणसाच्या गाडीवरती अचा अचानक हल्ला होतो. नारळ फेकणारा माणूस एकटा उभा असतो, तो एकटा उभा राहतो, असा मध्ये जो काय म्हणतात डिवायडर असतो, त्या डिवायडरवर मग नारळ फेकतो, बाजूला मारूमारी मारामारी सुरू असते. जिथे का भाषण चालू आहे, जिथे कार्यक्रम चालू आहे, तिथे खाली वादविवाद चालू असतात. त्या दरम्यान तुम्हाला सगळीकडे पोलीस दिसतात. मग जर पोलीस बघ्याचीच भूमिका घेत असतील तर पोलीस नकोच ना आम्हाला, आम्ही आमचं बघून घेऊ ना. हा मी स्पष्टपणाने सांगतो, मराठी माणसाचा हृदयाला काल मध्ये मध्ये कालवा काल होईल की हा उद्धव ठाकरेंवर प्राणघातक हल्ला होता. कारण काही द्या, मी कसं सांगितलं की शरद पवारांना काळे झेंडे दाखवणं हा लोकशाहीचा भाग आहे, त्यांची गाडी अडवणं हा लोकशाहीचा भाग आहे, पण त्याच्यानंतर समोर उभं राहून त्यांना दगड मारणे हा लोकशाहीचा भाग नाही. आणि माझं स्पष्ट मत आहे, मी ट्विट सुद्धा केलंय की उद्धव ठाकरेंवर हल्ला झालेला हल्ला हा प्राणघातक हल्ला होता आणि पोलिसांना पोलिसांना काहीच करता आलं नाही, याचं वाईट वाटतं.
जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता का या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तर त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे. माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दामून.
त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे आणि लोकं जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना, ते कुठेतरी चिडतात. आणि काल जे ठाण्यामध्ये झालं, कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोंबलेला दिसतोय काही सुपारीबाज नेत्यांना आणि पक्षाला, असं आपल्याला म्हणावं लागेल.